नमस्कार मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. आज तुम्हाला मी हरभऱ्याचे फुटाणे करून दाखवते. चला तर मग आता आपण हरभऱ्याचे फुटाणे करून घेऊया. हरभऱ्याचे फुटाणे करण्यासाठी एक वाटी हरभरा घेतला आहे, तो आपण पाण्यात स्वच्छ धुवून घेणार आहोत. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी मीठ ओतून घेते. हे मीठ मी सारखंच वापरते हरभऱ्याचे फुटाणे करण्यासाठी किंवा आपले पापड भाजण्यासाठी हे मीठ यूज करते मी. गॅस आपण एकदम फुल करणार आहोत, कारण की आपल्याला मीठ हे एकदम कडक करून घ्यायचे आहे. हरभरे धुवून घेताना पाच मिनिटं पाणी ठेवायचे त्यामध्ये. आता ते पाणी मी काढून घेते आणि हरभरे तसेच ठेवून देते. आपल्या गॅसवर ठेवलेलं मीठ एकदम कडक होत आलेलं आहे. मिठामध्ये धुवून घेतलेले हरभरे टाकून घेते. मिठामध्ये सतत हरभरे असे परतून घ्यायचे. हरभरे व्यवस्थित परतले की फुटाणे व्यवस्थित होतात. मी हरभरे सारखे परतून घेत आहे, कारण की खाली जर हरभरे राहिले तर ते करपण्याची शक्यता असते आणि व्यवस्थित फुटाणे पण होत नाही. तुम्ही असे जर परतून घेतलात तर मस्त असे फुटाणे होतात. तुम्ही बघू शकता किती मस्त फुटाणे झालेले आहेत. तयार झालेले फुटाणे मी असे जाळीमध्ये काढून घेते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही फुटाणे केलात तर तुम्हाला एकदम सुरुवातीला जरी तुम्ही फुटाणे केलात तरी पण एकदम परफेक्ट बनून जातील. तुम्ही बघू शकता मस्त असे फुटाणे तयार झाले आहेत. जसे आपण बाहेरून विकत आणतो तसे एकदम फुटाणे तयार झाले आहेत. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला पण फुटाणे एकदम परफेक्ट बनवता येतील.
मस्त पावसाळा सुरू आहे. आता आपण एक वाटी हरभरे घ्यायचे आणि असे गरम गरम फुटाणे करून खायचे. बघा किती मस्त वाटेल. चला तर मग मस्त फुटाणे करायला तयारीला लागा आणि मस्त फुटाणे करून खावा आणि मला सांगा कमेंटमध्ये तुम्ही फुटाणे केलेले कसे झालेत ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.